मोताळा तालुक्यामधील सोलपूर ते निमखेड रस्त्याचं काम शासनाकडनं मंजूर करण्यात आलं. दोन हजार दहा पासून हे काम सुरू झालं तर दोन हजार एकोणावीस पर्यंत देखील हे काम पूर्ण होऊ शकलं नाहीये. शासनाची पंधरा लाखांची रक्कम मात्र या रस्त्यासाठी पूर्णपणे काढण्यात आली आहे आणि कागदोपत्री हा रस्ता पूर्ण झालाय असं दाखवण्यात आलंय. याची तात्काळ चौकशी व्हावी अशी मागणी आता करण्यात येते आहे. शासनाकडनं शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. त्यामध्ये एक शेत रस्ता ही योजना शेतकऱ्यांसाठी खूप लाभदायक आहे. त्यासाठी शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत रस्ता मिळतो. असाच शेतरस्ता मोताळा तालुक्यामधील सोलपूर ते निमखेड असा शासनाकडनं शेतकऱ्यांच्या हितासाठी मंजूर करण्यात आला होता. या रस्त्यावरती जवळजवळ शंभर ते दीडशे एकर शेतकरी वाहतात. त्यासाठी शासनानं पंधरा लाख रुपये निधी मंजूर करून सन दोन हजार दहा साली रस्त्याचं काम सुरू करण्यात आलं. मात्र दोन हजार एकोणावीस पर्यंत अद्यापही हा रस्ता पूर्ण होऊ शकला नाहीये. मात्र या रस्त्यासाठी असलेली पंधरा लाखांची रक्कम पूर्णपणे काढण्यात आली आहे आणि कागदोपत्री हा रस्ता पूर्ण झालाय असं दाखवण्यात आलंय. या रस्त्यावरती जवळजवळ दोनशे शेतकरी शेती करतात, त्यामुळे या रस्त्याची मोठी मागणी होती. विदर्भ वैज्ञानिक विकास महामंडळ पंधरा लाख रुपये मंजूर करून शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लावण्यात आला होता. शेतकऱ्यांना असं वाटलं होतं की आता आपल्याला पावसाळ्यासाठी शेती वाहण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागणार नाही, मात्र तसं काहीही झालं नाहीये. रस्ता हा अर्धाच झालाय, त्यामुळे शेतकऱ्यांची तारेवरची कसरत आजही संपली नाहीये. हा रस्ता पूर्ण झाला पाहिजे यासाठी शेतकऱ्यांनी विविध ठिकाणी तक्रारी सुद्धा केल्या आहेत, मात्र त्याचा काहीही उपयोग झाला नाहीये. त्यामुळे अधिकारी हे ठेकेदारांच्या दावणीला बांधले आहेत असाच आरोप केला जातोय. त्यामुळे आता संतप्त शेतकऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे.
सदर हा शेतरस्ता शेलापूर बुजुर्ग टू निमखेड या संदर्भात याला विक विदर्भ वि वैधानिक विकास महामंडळाचा पंधरा लक्ष रुपयाचा निधी मिळाला होता आणि हे काम इसवी सन दोन हजार अठरा एप्रिल महिन्यामध्ये सुरू होतं. आणि या संदर्भात या या रस्त्यामध्ये ॲक्च्युअल म्हणजे नुसतं नदीतलं खडून आणून टाकलेलं आहे. रस्ता बिलकुल निकृष्ट दर्जाचा झालेला असल्यामुळे आम्हा सर्व शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून, मी सर्व शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून आपल्यासमोर उभा आहे आणि हे आमचे बाजूचे सर्व शेतातले शेतकरी आमच्या समोर आहे. त्यांच्या ह्या संदर्भात मी असंच आपल्याला सांगू इच्छितो की ह्या रस्त्यामध्ये नुसतं खडून टाकलेलं आहे आणि बैलांना वगैरे कोणाला चालता येत नाही व्यवस्थित बरोबर, म्हणजे इतकी खराब परिस्थिती आहे की ॲक्च्युअल म्हणजे सांगता येत नाही, इतकी भयानक परिस्थिती आहे आणि चिखलातून आम्हाला ब, ब, फार त्रास होत आहे आणि आमची वेळेवर पेरणी होत नाही, वेळेवर आमचं म्हणजे माल शेतातून बाहेर आम्ही नेऊ शकत नाही. भयानक अशा समस्येला आम्ही सामोरे जात आहे आणि सदर या रस्त्याच्या संदर्भात आम्ही भरपूर अशा तक्रारी केलेल्या आहे. आम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत पासून तरी आपल्या बुलढाणा जिल्ह्यात मोताळा तालुक्याच्या लोकप्रतिनिधीपर्यंत आणि सं संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यापर्यंत भेटलो तरी आम्हाला त्यांनी आमची दिशाभूल केलेली आहे आणि उडवाउडवीचे उत्तर. सदर हा शेतरस्ता शेलापूर बुजुर्ग टू निमखेड या संदर्भात याला विक विदर्भ वि वैधानिक विकास महामंडळाचा पंधरा लक्ष रुपयाचा निधी मिळाला होता आणि हे काम इसवी सन दोन हजार अठरा एप्रिल महिन्यामध्ये सुरू होतं आणि या संदर्भात या या रस्त्यामध्ये ॲक्च्युअल म्हणजे नुसतं नदीतलं खडून आणून टाकलेलं आहे. रस्ता बिलकुल निकृष्ट दर्जाचा झालेला असल्यामुळे आम्हा सर्व शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून मी सर्व शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून आपल्यासमोर उभा आहे आणि हे आमचे बाजूचे सर्व शेतातले शेतकरी आमच्या समोर आहे. त्यांच्या ह्या संदर्भात मी असंच आपल्याला सांगू इच्छितो की ह्या रस्त्यामध्ये नुसतं खडून टाकलेलं आहे आणि बैलांना वगैरे कोणाला चालता येत नाही व्यवस्थित बरोबर, म्हणजे इतकी खराब परिस्थिती आहे की ॲक्च्युअल म्हणजे सांगता येत नाही, इतकी भयानक परिस्थिती आहे आणि चिखलातून आम्हाला ब, ब, फार त्रास होत आहे आणि आमची वेळेवर पेरणी होत नाही, वेळेवर आमचं म्हणजे माल शेतातून बाहेर आम्ही नेऊ शकत नाही. भयानक अशा समस्येला आम्ही सामोरे जात आहे आणि सदर या रस्त्याच्या संदर्भात आम्ही भरपूर अशा तक्रारी केलेल्या आहे. आम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत पासून तरी आपल्या बुलढाणा जिल्हा मोताळा तालुक्याच्या लोकप्रतिनिधीपर्यंत आणि सं संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यापर्यंत भेटलो तरी आम्हाला त्यांनी आमची दिशाभूल केलेली आहे आणि उडवाउडवीचे उत्तर.
शेलापूर ते निमखेड हा रस्ता जो आहे या रस्त्यासाठी पंधरा लाख रुपये शासनाने मंजूर केलेले आहे, परंतु ठेकेदारांनी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यात सर्व गोळबंगाल करून केवळ दोन अडीच लाखामध्ये हा रस्ता पूर्ण केलेला असून आमच्या शेतकऱ्याचे खूप हाल होत आहे. आणि या रस्त्याचं नुकसान नदीतलं खळून टाकून हा रस्ता दोनशे अडीचशे टाल्यामध्ये फक्त पूर्ण झाला असं दाखवून ग्रामपंचायतने सुद्धा सरपंचाने सचिवाने पूर्ण बारा तेरा लाखाचं बिल काढून आणि ठेकेदारातून काही पैसे घेऊन हा रस्ता म्हणजे बिल त्यांना पूर्ण काढून दिलेला आहे आणि पैसे काढून हा ठेकेदार मोकळा झालेला आहे. त्याचप्रमाणे आम्ही सी ओकडे सुद्धा बऱ्याच वेळेस तक्रारी केलेल्या आहे, लोकशाही दिनामध्ये सुद्धा आम्ही अर्ज केलेला आहे, परंतु त्याच्या कोणत्याच प्रकारची अजून विल्हेवाट लागली नाही. तसेच आम्हाला तसेच.
शिवाजी मामणकर, सी चोवीस तास, बुलढाणा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.